सर्वात प्रथम तुम्हाला सर सेवापूर्तीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
काय सांगाल, किती वर्ष तुम्ही या शिक्षण क्षेत्रात कार्यरत होते?
मी या सेवेमध्ये 33 वर्ष 2 महिने 26 दिवस कार्यरत होतो. आणि नशीब असं थोडं खोटं आपलं की 6 वर्ष मला नोकरी नाही लागली, नाहीतर 29 वर्ष माझी सेवा झाली असती, 39 वर्ष.
आपला जो प्रवास होता शिक्षण क्षेत्रात तो कसा होता?
शिक्षण क्षेत्राचा प्रवास, कार्य पवित्र आहे, पण येणाऱ्या ज्या अडचणी आहे ते अडथळे असतातच कोणत्याही प्रवासात समजा. आता ते अडथळे मी पार करूनच समोर गेलो. क्षेत्र इतकं पवित्र आहे, पण लोक त्याला गालबोट लावतात आणि त्या गालबोटीमुळे आमचंही नाव बदनाम होतं. आणि त्यासाठी ते आपलं नाव करण्यासाठी गालबोट लावून कुठेतरी त्या शिक्षकाला कमजोर करण्याचा प्रयत्न करतात किंवा आपला स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतात, शाळेच्या माध्यमातून म्हणा किंवा शासनाच्या आलेल्या ग्रँटमधून.
आखरी शेवटचा क्षण कसा होता तुमच्या जीवनातला?
आखरी शेवटचा क्षण म्हटलं तर सेवानिवृत्तीचा निरोप. मला खूप दुःखही वाटायला लागलं, कारण माझ्या लहान लहान लेकरापासून मी दूर जाणार होतो आणि आनंद यासाठी वाटायला लागलं की ह्या कटकटीपासून दूर होणार होतो. जे शासनानं ऑनलाईन कामाची जे लावलेली कटकट आहे त्यापासून खूप दूर जाणं म्हणजे आनंद होत होता. शिकवूच नव्हतं देत ह्या ऑनलाईन कामामुळे, त्यामुळे त्याचं एक दुःख वाटायचं, आनंद वाटायचा की त्या कटकटीतून मी दूर झालो आणि लहान मुलांपासून आपण दूर होत आहोत याचं मला दुःख वाटायला लागलं.
किती वर्ष तुम्ही या क्षेत्रात कार्यरत होते? कोणकोणत्या समस्यांचा तुम्हाला यावर जाण होती? काय सांगाल या व्यतिरिक्त अजून काही?
या क्षेत्रामध्ये मी 33 वर्ष 2 महिने 26 दिवस काम केलं. तर 33 वर्षामध्ये बरेच कडू अनुभव आले, गोड अनुभव आले. काही काही ठिकाणी ते इतके कडू आले की शासनाची ग्रँट जर शाळेला आली तर त्यातून आम्हाला कमिशन द्या, इथपर्यंतच्या त्या समिती अध्यक्षांच्या धमक्या म्हणा, काही म्हणा, किंवा मग पैसे जर दिले नाही मुख्याध्यापकानं तर खोटे आरोप करून त्याला लोक अदालतीपर्यंत नेण्यात गेलं, इथपर्यंत मी गेलो. पण तेथूनही आपली सत्य बाजू असल्यामुळं मी तरलो आणि बाहेर निघलो. पुन्हा मला असे 3-4 प्रसंग आले माझ्या आयुष्यामध्ये, नोकरीमध्ये, 3-4 शाळेमध्ये. आणि या 33 वर्षामध्ये बराच काळ माझा मुख्याध्यापकाचा गेला असल्यामुळे जबाबदाऱ्या माझ्यावरती येत गेल्या शासनाच्या आणि विद्यार्थ्यांच्या आणि शाळेच्या. त्यामुळे त्या जबाबदाऱ्या पार पाडून ह्या लोकल लोकांशी सांभाळून मोठे कठीण गेलं. आणि हे लोकल लोक किंवा काही पदाधिकारी समजा, तर हे आपल्याला काम करून देत नाही. चांगलं काम करणाऱ्या माणसाला अडथळा निर्माण करतात आणि तो चांगल्या कामापासून वंचित होऊ शकतो. परंतु मी जुमानलो नाही, त्या अडथळे पार करूनच चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. कुही पंचायत समितीमध्ये 16 लाखाची इमारत मंजूर झाली होती. त्याला कितीतरी अडचणी आल्या, परंतु मी त्यांना जुमानलो नाही. शेवटी काम त्यांनाच द्यावं लागलं, पण काम उत्कृष्ट आणि शासनाच्या नियमानुसार मी करून घेतलं आणि ती नंबर 1ची तालुक्यावरती शाळा तयार केली. असं माझं काम झालं. अडथळे तर पुष्कळ आले, पण त्याला आपण तरलो, कारण आपला बाजू सत्याची होती, खोट्याची नसल्यामुळे आपण त्या ठिकाणी तरत गेलो. नशीब आपलं चांगलं की मला त्या ठिकाणी साथ मिळत गेली. चांगले काम करण्याचा मी प्रयत्न केला, आयुष्यभर मुलांसाठी प्रयत्न केला, स्नेहसंमेलन राबवली, ट्रिप आयोजित केल्या, मुलांच्या सहली आयोजित केल्या, खेळ शिबिरं घेतले मॅडमच्या माध्यमातून, संस्कार शिबिर झालं, योगासन शिबिर झाले, असे सुद्धा घेतले आम्ही मालेवाड्यामध्ये. तर असे बरेच कार्यक्रम केले, परंतु करणाऱ्या माणसाला पुष्कळ साऱ्या अडचणी येतात असं माझं मत आहे. आणि या आयुष्यातून, या अडचणीतून मी पार करून 33 वर्ष 2 महिने 26 दिवस सेवा करून मी 31 ऑक्टोबर 2025ला सेवानिवृत्त झालो.
भावी वाटचालीसाठी तुम्ही या जे विद्यार्थी आहेत, आता जे शिकणारे, त्यांना कोणता संदेश देणार?
भावी आयुष्यात विद्यार्थ्यांना संदेश द्यायचा म्हटलं तर आजची पिढी खूप हुशार, प्रगल्भ आणि संवेदनशील आहे आणि तेवढीच उन्हाळी आहे आणि बदमाशही आहे. आता मला ह्या 4-5 वर्षा, 5-7 वर्षामध्ये असा अनुभव येऊन राहिला का एकुलते एक मुलं असतात जे आईवडिलाला ऐकत नाही, ते शिक्षकाला काय ऐकतात. शिक्षकांनाही जर एखादी शिक्षा करायची म्हटलं तर त्यालाच विरोध करतात मुलं, सर मला मारायचं नाही. आज शिक्षा करेल तरच तो विद्यार्थी शिकेल, आजपर्यंतचा असा अंदाज आहे आमचा. परंतु त्या गोष्टीला आता विरोध होत आहे आणि त्यामुळे शिक्षक पाहिजे त्या प्रमाणात प्रामाणिकपणे आपलं काम करू शकत नाही. आणि त्यामुळे मला विद्यार्थ्यांना असं सांगावंसं वाटते की आपण शिक्षणाकडे लक्ष द्यावं. आईवडील जरी लाड करत असले तरी पण त्या लाड बाजूला सारून आपण शिक्षकांचं म्हणणं ऐकावं आणि शिक्षक जे बोलतात ते अभ्यासासाठी, तुमच्या प्रगतीसाठी बोलतात, हे आवर्जून लक्षात घ्यावं आणि त्या दृष्टीने विद्यार्थ्यांनी वाटचाल करावी आणि शिक्षकांना अपमानित करू नये, हे मला विद्यार्थ्यांना संदेश द्यावा वाटतो.
विद्यार्थ्यांच्या आईवडिलांना कोणता संदेश द्याल?
विद्यार्थ्यांच्या आईवडिलांना संदेश हाच द्यावा असा वाटतो की विद्यार्थ्यांचे लाड खाण्याघेण्यापुरते ठीक आहे, पण अभ्यास, चांगल्या सवयी, उत्कृष्ट संस्कार मात्र हे त्यांनी द्यायला हवे आणि ते कुठेतरी कमी पडत आहे, त्यामुळे ते गुरुजींचा अनादर करतात.
धन्यवाद.
Thank you.